श्री स्वामी सद्भावनाथ प्रसन्न नमस्कार मी अतुल समाज एक सामान्य स्वामी सेवक आणि हो, एक आज मी असामान्य ज्ञान स्वामी ज्ञान प्रसन्न आपल्यासाठी घेऊन येत आहे माझ्या कंपनीचं नाव आहे लक्ष्मी नारायण कन्सल्टन्सी प्रत्येक व्यक्तीत संसारिक सुखाची अपेक्षा अधिक करत असतात आपण माता लक्ष्मीस खूप अधिक अपेक्षा करतो कुठले महाद कार्यास धन अधिक मात्रेत लागते पण बऱ्याच वेळा आपण लक्ष्मी मात्रेस प्रसन्न करण्यास अयशस्वी ठरतो आपण कधी असा विचार केला का या व्हिडिओ बारा जणांच्या देवघरात लक्ष्मी एकटेच असते आणि आपण म्हणतो लक्ष्मी नारायण यांचा जोडा आपल्या प्रस्तावित आणि स्वतः नारायण देवास वगळून लक्ष्मी मातेच प्रस्थापित करतो लक्ष्मी शिवाय नारायण नाही नारायण शिवाय लक्ष्मी ना। आणि सर्वात महत्वाचे भगवान नारायण यांनी लक्ष्मी मातेचे प्रथम स्थान दिले आहे जसे लक्ष्मीनारायण सीताराम आणि राधे कृष्ण समजा तुमच्या पत्नीस काही पैसे मागितले आणि आपल्यास लाख मुदत करण्याची इच्छा असल्यास आपण अपन आपल्या पतीस विचारल्याशिवाय पैसे देणार का नाही ना, ना तसेच लक्ष्मी मातेचे आपल्याला ज्ञान कसे वाटले नक्कीच सांगा आणि माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा धन्यवाद